हो दादा, एक व्हिडिओ घ्या ना, दहा सेकंदाचा व्हिडिओ घ्या ना.
राष्ट्रमाता जिजाऊ जय. इथंच असं माग करू अजून थोडंसं.
आणि छत्रपतींच्या मनातला विचार आणि जिजाऊ मातेच्या मनातला विचार हा या महाराष्ट्रामध्ये रुजावा.
आजही आम्ही राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबाला या ठिकाणी नम्रपणे नमन केलं, अभिवादन केलं आणि त्यांच्याकडून एक चांगली प्रेरणा घेऊन पुढच्या कामाला आम्ही आता सुरुवात करणार आहोत.
हजारो लाखो शेतकरी आज रस्त्यावर उतरलाय आपल्या हक्कासाठी. राज्यकर्त्यांना माँसाहेब जिजाऊंनी सद्बुद्धी दिली पाहिजे आणि शेतकऱ्यांचं भलं करण्याची त्यांच्या डोक्यात काहीतरी प्रकाश पडला पाहिजे, अशा पद्धतीची प्रार्थना केली.
बॅक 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 बॅक
झालं का? व्यवस्थित घ्या फोटो, एक फ्रेम मारा व्यवस्थित.
एक मिनिट, थोडं मागं सरका ना अजून. अजून थोडं मागे आहे ना.
सगळेजण मागे.
हे मागे.
मोबाईल.
काय
इथंच आहे दादा. जय जिजाऊ.
जय जिजाऊ.
काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय जिजाऊ.
जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
आज राजमाता जिजाऊ यांचा जयंती दिन आहे. सकाळीच आम्ही सगळ्यांनी राजमातांना पुष्पांजली अर्पण करून वंदन केलेलं आहे आणि या दिवसाच्या निमित्ताने राज्यामधल्या सर्व जनतेला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि छत्रपतींच्या मनातला विचार आणि जिजाऊ मातेच्या मनातला विचार हा या महाराष्ट्रामध्ये रुजावा एवढी अपेक्षा.
सर, आज योगायोगाने मोदी सुद्धा महाराष्ट्रात आहेत. जिजाऊंच्या वंदनासाठी ते येणार, कारण जिजाऊंची भक्तांची मागणी आहे.
नाही, त्याच्याबद्दल मला काय माहिती.
आज राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ महासाहेबांचा आज जन्मदिवस. ज्या जिजामातेनं या विदर्भाच्या मातीमध्ये जन्म घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याची संकल्पना त्या ठिकाणी दिली आणि एक मोठं हिंदवी स्वराज्य ज्यांच्या प्रेरणेतून, विचारातून आणि संस्कारातून निर्माण झालं, अशा परमपूजनीय राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिवस आज संपूर्ण देशभरामध्ये, महाराष्ट्रामध्ये तमाम मराठी माणूस मोठ्या उत्साहामध्ये, आनंदामध्ये साजरा करतो. आज या सिंदखेड राजामध्ये सुद्धा, लखुजी जाधवांच्या या राजधानीमध्ये सुद्धा जिजामातेचा जन्मोत्सव हा सालाबादाप्रमाणे मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा होत आहे. हजारोच्या संख्येनं तरुण वर्ग असेल, महिला वर्ग असेल, वयोवृद्ध लोक, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं आज जिजामातेला वंदन करण्यासाठी या ठिकाणी येतात. अनेक नवीन प्रेरणा घेऊन या ठिकाणाहून पुढच्या वर्षाची वाटचाल त्या ठिकाणी करत असतात. आजही आम्ही राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबाला या ठिकाणी नम्रपणे नमन केलं, अभिवादन केलं आणि त्यांच्याकडून एक चांगली प्रेरणा घेऊन पुढच्या कामाला आम्ही आता सुरुवात करणार आहोत.
मा जिजाऊ साहेबांचं आज सकाळी पहाटे साडेपाचला येऊन आम्ही वंदन केलं, त्यांचं दर्शन घेतलं. एक नवी प्रेरणा, नवी ऊर्जा आम्हाला मासाहेब जिजाऊंच्या चरणस्पर्शाने त्या त्या ठिकाणी झालेली आहे. महाराष्ट्रातला शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर उभा आहे. विशेषतः सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी आत्महत्या करतो आहे आणि हजारो लाखो शेतकरी आज रस्त्यावर उतरला आहे आपल्या हक्कासाठी. राज्यकर्त्यांना मासाहेब जिजाऊंनी सद्बुद्धी दिली पाहिजे आणि शेतकऱ्यांचं भलं करण्याची त्यांच्या डोक्यात काहीतरी प्रकाश पडला पाहिजे, अशा पद्धतीची प्रार्थना केली. मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजी राजांना जे धडे दिले त्यामध्ये प्रामुख्यानं अन्नदाता शेतकरी जो आहे हा जगला पाहिजे, हा टिकला पाहिजे, अशा पद्धतीची शिकवण त्यांनी संस्कार दिले. आज छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन अनेक मंडळी राज्यकर्ते झालेली आहेत, परंतु गावगाड्यातला शेतकरी मात्र मरणाच्या दारात उभा आहे. गावगाड्यातल्या शेतकऱ्याची फासाकडे जाणारी पावलं थांबवणं हे येणाऱ्या काळातलं तुमच्या आमच्या समोरचं आव्हान आहे. त्यामुळं नवी लढाई उद्यापासून आम्ही पुन्हा एकदा शेतकऱ्यांसाठी उभी करतोय आणि त्या लढाईला एक बळ आणि ऊर्जा त्या ठिकाणी मा जिजाऊ साहेबांच्या दर्शनाने आम्हाला मिळालेली आहे.